नमस्कार, मी आता आलो आलो आहे इथे वाशी या ठिकाणी आणि तिथे आहे गजानन कला केंद्र. तर नुकतंच आता जे गणपती बाप्पाचं आगमन होते त्यासाठी वेगवेगळ्या मूर्ती असे सजवून ठेवलेल्या आहेत आणि आकर्षक अशा मूर्त्या आतमध्ये आहेत. पण सर्वात महत्वाची गोष्ट, गजानन कला केंद्र जे आहे ते अतिशय छान असं सामाजिक मेसेज देण्याचा प्रयत्न करत आहे. सर्वप्रथम आपण इथे तुम्हाला मी पोस्टिंग दाखवतो जिथे अ, असं छानसं असं अ, जनतेला जागृत करण्यासाठी असं पोस्टर दिलंय, जपूया आपली संस्कृती, आणि खाली टॅग लिहिलंय की विसर्जन गणरायाचे संवर्धन पर्यावरण.
संवर्धन पर्यावरणाचे.
वेगवेगळ्या अशा प्रकारच्या मूर्ती आहेत, वेगवेगळे रंग रूप अतिशय छान पद्धतीने गजानन कला केंद्र यांनी केलेलं आहे. केंद्र या ठिकाणी अ, वाशी या गावामध्ये आणि तिथे अ, अतिशय अ, प्रसिद्ध अशी व्यक्ती आज आपल्या गजानन कला केंद्राला भेट दिलेली आहे.
नमस्कार, मी रुचिका भोई. मी श्री गजानन केंद्र कला येथे आलेली आहे आणि आपल्या लाडक्या बाप्पाचे जसे आगमन झालेले आहे तर एक आनंदच वेगळा असतो. वर्षातून एकदाच बाप्पा येतात, पण ते आनंद आहे ना तो एकदम गगनात मावत असं होतं.
खूप चांगलं वाटतं इथे येऊन आणि आपल्या लाडक्या बाप्पांना बघून अजून आनंद झाला.
अ, देवाला अतिशय मनापासून मानणारे आमचे मॅम आहेत, त्यांचं नाव कृष्णप्रिया मॅम आहे. ते साऊथ वरून बिलॉंग करतात आहे आणि एक सोशल मोटिवेशनल व्यक्ती आहे. तर आपण अ, त्यांच्याकडे जाऊया. Good evening ma'am.
Good evening, all of you. And uh, uh, I am so happy after seeing different types of or different models of uh, Ganpati. And uh, I this is uh, my colleague's shop, uh, Mister Praful.
प्रत्येक उत्सवामध्ये ते सामील होऊन आनंद घेतात, म्हणून मी स्पेशल त्यांचा इंटरव्ह्यू घेतला. मला हे
अ, खूपच सुंदर आणि आकर्षित अ, गणपतीच्या मूर्ती आहेत. कला गजानन कला केंद्र इथून तुम्ही मूर्ती घेऊ शकता.
हा हा
खूपच सुंदर आणि खूपच कलाकारीने घडवलेल्या मूर्ती आहेत.
करू शकतो ना आपण पाणी बकेटमध्ये, मोठ्या बकेटमध्ये घेऊन त्याच्यामध्ये पण करू शकतो. ते तर खूप छान आहे, पण ते कोण करतच नाही.
हा येस, म्हणूनच हा
केलं कराय करायला हवं सर्वांनी असंच विसर्जन.
छान छान, अतिशय छान माहिती दिली आहे अ, दोन्ही ताईंनी. ते इथेच राहतात. कारण आमचा मेन उद्देश असा आहे की गणपती जर तुम्ही बसवताय तर आपण काय करायला पाहिजे की आपली जी संस्कृती आहे पोल्युशन न थांबवायला पाहिजे. म्हणून मोठासा बकेट घ्या आणि घरोघरीच विसर्जन करा.